गीताताईंनी आपल्या मुलीला खूप छान तयार केलं. नखशिखांत सजलेल्या नव्या नवरीला पाहून त्यांना अश्रू अनावर झाले. अवनीही आईच्या गळ्यात पडून रडायला लागली. अवनी, बाळा रडू नकोस. तू एक खूप चांगलं काम करत आहेस. मला तुझा खूप अभिमान वाटतो. नेहमी सुखी राहा. अवनीच्या मैत्रिणी तिला हळुवारपणे मांडवात घेऊन आल्या. तिनं एक वेळ सर्वत्र नजर फिरवली. पाहुण्यांनी हॉल भरून गेला होता. तिला एवढी माणसं पाहून तिनं घेतलेल्या निर्णयाचं समाधान वाटलं. खरं आहे, मी जर नाही म्हणाले असते तर दोन्ही कुटुंबांची भरल्या मंडपात खूप मोठी बदनामी झाली असती. अवनीला राशीचाही खूप राग येत होता. राशी दीदीनं का नाही विचार केला आईबाबांचा? का तिनं फक्त स्वतःचाच विचार केला? आईबाबांना इतका मनस्ताप देऊन ती कशी काय निवांत राहू शकते? आता या क्षणी कुठे असेल राशी दीदी? काय करत असेल? ती कुठे आहे, कुणासोबत आहे हे तिनं निदान मला तरी विश्वासात घेऊन सांगायला हवं होतं. असा बेजबाबदारपणा ती कशी करू शकते? अवनीच्या मनात खूप सारे प्रश्न होते, ज्यांचं उत्तर तिच्याकडे नव्हतं. ती मंडपात नवरदेवाशेजारी जाऊन उभी राहिली. काही वेळातच शुभमंगल सावधान म्हणून वधूवरांच्या डोक्यावर अक्षदा पडल्या. अवनीच्या मनात मात्र राशीचेच विचार येत होते. राशी दीदीला कळलं असेल का की आज या मंडपात तिच्याऐवजी माझंच लग्न होत आहे? का केलं तिनं असं? का माझ्यावर ही वेळ आली? एकमेकांना पुष्पहार घालताना वधूवरांची पहिल्यांदा नजरानजर झाली आणि शिवमला आश्चर्याचा धक्काच बसला. तो जोरात ओरडणारच होता, पण त्यानं स्वतःला शांत ठेवण्याचा प्रयत्न केला. त्यानं आपल्या बाबांकडे पाहिलं. बाबांनी त्याला नंतर सगळं सांगतो म्हणून इशारा केला. तो आणि अवनी एकमेकांकडे रागाने पाहत होते. त्या दोघांनाही एकमेकांशी लग्न करण्याची इच्छा नव्हती. त्याला कारणही तसंच होतं. खरं तर राशीला पाहायला येण्याच्या एक दिवस आधी त्या दोघांचं रस्त्यावर एका क्षुल्लक गोष्टीवरून कडाक्याचं भांडण झालं होतं. त्या दोघांनाही एकमेकांचा उद्धार केला होता. नाही नाही ते बोलले होते आणि जेव्हा शिवम राशीला बघायला आला होता तेव्हाही त्यांनी एकमेकांकडे रागाचे कटाक्ष टाकले होते. एकमेकांचे जन्मजात शत्रू असल्याप्रमाणे. दोघांनाही एकमेकांना आपापल्या मित्रमंडळात खूप नावं ठेवली होती. अवनी घरच्यांसाठी लग्नाला तयार तर झाली होती, पण जेव्हा तिनं शिवमला समोर पाहिलं तेव्हा ती भानावर आली. तिच्या लक्षात आलं की तिचं लग्न त्या व्यक्तीबरोबर झालं आहे ज्याचं तोंड बघण्याचीही तिची इच्छा नव्हती. राशीमुळं तिला हे करावं लागलं. दुसरीकडे शिवमही अजून धक्क्यातून सावरला नव्हता. राशी कुठे आहे आणि तिच्याऐवजी माझं लग्न या डायनबरोबर झालंय. देवा वाचव रे मला. नंतर दोघं पण मनात नसताना नातेवाईकांच्या पाया पडून त्यांचे आशीर्वाद घेत होते. शेवटी ते दोघं शिवमच्या आईबाबांजवळ येऊन पोहोचले.
शिवमची आई पण नववधूला पाहून आश्चर्यचकित झाली. अवनीचा चेहरा पाहून त्यांच्या चेहऱ्यावर असंख्य प्रश्न पडले होते आणि ते शिवमच्या बाबांनी पण पाहिले होते. दोघांनी त्यांच्या पाया पडून आशीर्वाद घेतले. बाबा, मला तुमच्याशी बोलायचं आहे, शिवम बाबांकडे पाहत त्यांना म्हणाला. अहो, ही अवनी आहे, ही राशी नाही. शिवमची आई स्मिताताई रमेशरावांकडे पाहून हळू आवाजात त्यांना विचारत होत्या. हो हो, मी सर्व सांगतो, पण हे सर्व होऊ दे. घरी गेल्यावर तुम्हा दोघांना सर्व सांगतो. रमेशराव टेन्शनमध्ये बसले होते. त्यांना आता शिवमच्या प्रश्नांना कसं सामोरं जायचं याचंच टेन्शन आलं होतं. ते हसतमुखानं सर्व पाहुण्यांना निरोप देत होते. अवनी तिच्या आईबाबांच्या पाया पडायला त्यांच्या समोर जाऊन उभी राहिली. शिवमला पण ती जाईल तिकडे तिच्या मागे जावंच लागत होतं, कारण दोघांच्या पण मनात नसताना देवानं त्या दोघांची जन्मभरासाठी गाठ बांधली होती. तिनं व शिवमनं मोहनराव व गीताताईंना नमस्कार केला व त्यांचा आशीर्वाद घेतला. तसं तर त्याच्या मनात असंख्य प्रश्न थैमान घालत होते, पण आता बाबांशी बोलल्याखेरीज कोणत्याच प्रश्नाचं उत्तर त्याला मिळणार नव्हतं, हे तर त्याला माहीत होतं. दोघांची गाठ बांधलेली होती, त्यामुळं दोघे नुसते एकमेकांना खेचत होते. म्हणजे तिला जिकडं जायचं असेल तिकडं ती त्याला खेचून घेऊन जात होती, तर तो तिला त्याला ज्या जायचं असेल त्या दिशेला घेऊन खेचत होता. एक एक करून सर्व पाहुणे मंडळी आपापल्या घराच्या वाटेला लागले. आता तिथे अवनीच्या आणि शिवमच्या घरचेच लोक होते. तिचे बाबा रमेशरावांकडे पाहत म्हणाले, रमेश, सांभाळून घे रे पोरीला, अजून ती लहान आहे. तिचं काय चुकलं तर मोठ्या मनानं तिला माफ करा. अरे मोहन, तू अजिबात काळजी करू नकोस. आता ती फक्त तुझीच नाही तर माझीही मुलगी आहे. आम्हीही तिची मुलीप्रमाणेच काळजी घेऊ. ते मोहनरावांचे हात हातात घेत म्हणाले. अवनीचे आई-बाबा तिचा निरोप घेऊन घरी जायला निघाले, पण ती आईच्या गळ्यात पडून रडत होती. ते सर्वजण एकमेकांचा निरोप घेऊन जायला निघाले. अवनी आणि शिवम फुलांनी सजवलेल्या गाडीत बसून घरी जायला निघाले. त्यानं अवनीकडे पाहिलं. तिच्या डोळ्यात अश्रू होते. ती आपल्या आईबाबांच्या गाडीकडे उदास होऊन बघत होती. शिवमला तिची दया आली. अवनीच्या लक्षात आलं की शिवम तिच्याकडे बघतोय म्हणून. तिनं त्याच्याकडे रागाने पाहिलं. नाही, ही डायन कधीच सुधारणार नाही. देवा, काय केलंस हे? हिच्याबरोबर माझा सुखाचा नाही तर दुःखाचा संसार होणार आहे. त्यानं झटक्यानं आपली नजर दुसरीकडे वळवली. तर अवनी विचार करत होती, देवा, का माझी लग्नगाठ तू या सनकीबरोबर बांधलीस? यांच्याबरोबर सात पावलं चालणं कठीण आहे, तर सात जन्म कसा संसार करणार आहे मी? बाकीच्या प्रवासात दोघेही शांत बसले होते. गाडी शांतपणे घराच्या दिशेनं धावत होती. अवनी खिडकीच्या काचेतून बाहेर पाहत होती.
तिच्या डोक्यात विचारांचा प्रवाह चालू होता. अचानक तिच्या आयुष्यात मोठा बदल झाला होता. काही तासांपूर्वी ती खूप आनंदी होती की तिच्या राशी दीदीचं लग्न होत आहे. ती लग्नातले सगळे रीतिरिवाज एन्जॉय करणार होती. पण अचानक सगळं काही बदललं. राशी दीदी काहीही न सांगता घरातून निघून गेली. अवनीला तिच्याऐवजी मंडपात उभं राहावं लागलं आणि आता तिचं लग्न त्या सनकी मुलाबरोबर जन्माचं बंधन निर्माण झालं. आता या सगळ्याला ती कशी सामोरी जाणार होती हे तिलाच माहीत नव्हतं. तर दुसरीकडे शिवमला कधी तिथून बाहेर पडतो आणि कधी घरी पोहोचतो असं झालं होतं. त्यांची गाडी वळून एका मोठ्या बंगल्यासमोर उभी राहिली. बंगला खूप आलिशान होता. समोर एक सुंदर बगीचा होता. त्यात खूप सुंदर रंगबेरंगी फुले उमललेली होती. ती गाडीतून खाली उतरली. तो परिसर पाहून मंत्रमुग्ध झाली. ती फुलं जणू काही तिचं स्वागतच करत होती. वधूवराच्या स्वागतासाठी सर्वजण दरवाजात उभे होते. तितक्यात रमेशरावांची पण गाडी थेट गेटमधून आत आली. शिवमची आत्या अवनीच्या चेहऱ्याकडे अगदी बारकाईनं निरखून पाहत होती. अगं वहिनी, आपण पाहिलेली मुलगी ही नाही. म्हणजे ही राशी नाही, ही तर तिची छोटी बहीण अवनी आहे. आत्या अवनीच्या तोंडाकडे पाहत आश्चर्यानं म्हणाली. तेवढ्यात रमेशराव आणि सीमाताई तिथे आले. सीमाताई आत्याकडे पाहत म्हणाल्या, तुम्हाला जे काही विचारायचं आहे ते तुमच्या भावाला विचारा. मला पण हाच प्रश्न पडला आहे. शिवम पण बाबांकडे प्रश्नार्थक नजरेनं पाहत होता. रमेशरावांनी एकदा सर्वांच्या चेहऱ्यावरून आपली नजर फिरवली आणि पुढे आत्याकडे पाहत म्हणाले, तुला एकदा सांगितलं ना सर्व सांगतो म्हणून. आधी त्या दोघांचं औक्षण करून घ्या आणि त्यांचा गृहप्रवेश तरी करवून घ्या. सर्वांना सर्व प्रश्नांची उत्तरं मिळतील. रमेशराव सगळ्यांच्या चेहऱ्यावरून नजर फिरवत म्हणाले. अवनीला तर आता पुढे काय होईल याची भीतीच वाटत होती. आत्याबाई तर अवनीकडे कसनुसं तोंड करून पाहत होत्या. दोघं पण तिथंच थांबा, आत्या आत जात म्हणाल्या, मी औक्षणाचं ताट घेऊन येते. तर मित्रमैत्रिणींनो, कथा कशी वाटते आहे ते कमेंट करून सांगा. आवडत असेल तर लाईक करा आणि या कथेचा पुढचा भाग नक्की पहा. कथेचे पुढचे भाग पाहण्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करताना घंटीचं बटनही दाबा, म्हणजे जेव्हा या कथेचा पुढचा भाग येईल तेव्हा तुम्हाला समजेल. धन्यवाद.